बघू शकता तुम्ही. होईल ना कमी होईल का? कमी होईल. Good morning. तर ना आज आम्ही आलो आहे भाऊच्या धक्क्यावर. ते पण आम्ही मॉर्निंगचं फर्स्ट टाइम आलो आहे आणि ही आहे माझी बहीण. तर आम्ही दोघे आलो आहे. ते पण मॉर्निंगचं म्हणजे कसं तरी खूप रश पण असतो, तर म्हटलं तुमच्याशी पण शेअर करते. आणि माझी मामी, मावशी जी म्हणजे माझी मोठी मम्मी आहे ना, ते पण इथे मच्छी वगैरे विकतात, तर ते पण तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि इथे काय काय असतं, काय काय नाही मच्छीचं वगैरे, अजून दुसऱ्या गोष्टी पण, ते पण तुमच्याशी शेअर करणार आहे. तर होप सो तुम्ही एन्जॉय करणार आणि तुम्हाला खूप आवडेल व्हिडिओ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ना गाईस, आम्ही टॅक्सीने आलेलो आणि टॅक्सीवाल्याने ना आम्हाला इथे जस्ट इथे जिथे माझा बोर्ड दिसतोय ना तिथेच आम्हाला ड्रॉप केलेलं. आणि हे ना बाहेरचं सर्व आहे इथे. हे बाहेरचं म्हणजे जे एंट्रन्सच्या इथलं असतं ना तिथलं आहे हे. आणि आम्ही आहे ना किती वाजलेत माहिती आहे का आता? साडेआठ वाजलेत. साडेआठ वाजता आम्ही आलेलो आहे. आणि इथे तुम्ही गर्दी बघू शकता. अजून आम्ही आतमध्ये पण नाही गेलोय. आतमध्ये गेल्यावर तुम्हाला अजून दाखवते. चला. बाहेर पण म्हणजे इथे पण बसतात मच्छी वगैरे विकायला आणि आतमध्ये पण असतं. बघा इथे गर्दी बघू शकता तुम्ही, सकाळ सकाळची किती गर्दी असते. ट्रॅफिक तर बघा ना किती जाम झाली आहे. चल, दोन्ही साईडनी असतात, लेफ्ट साईडला पण आणि राईट साईडला, ऑपोजिट साईडला पण, दोन्ही बाजूला असतात मच्छीवाले बसलेले असतात. आणि हे ना हे जे चाललेत ना ते मॉर्निंगला साऊथ इंडियन. हे मॉर्निंगला जे जे आता घरी चा जे आता चाललेत ना, तुम्हाला इथे जे दिसतायत ना जाताना मच्छीवाले, ते सकाळचे येतात. हा हे बघा दोन्ही बाजूला असतात तिथे पण आणि इथे पण असतात. खूप मोठ्या मोठ्या मच्छ्या वगैरे असतात. अजून आम्ही आतमध्ये पण नाही गेलोय. आणि इथे जवला वगैरे ठेवलाय. हे बघा इथे ना खूप म्हणजे खूप मोठी लाईन असते. आणि मच्छ्या तर तुम्ही बघू शकता, वल्ले बोंबील वगैरे, खेकडे पण आहे ते बघा, मांदेली.
चला तर आता पूर्ण ते संपलेलं आहे आणि ते बघू शकता तुम्ही, मग पॉट ट्रस्ट म्हणून आहे जागा ना तिथे, तिथून आत जायचंय सरळ. कोयते वगैरे पण भेटतात वाटतं आहे ना, म्हणजे मच्छी वगैरे कापायला. आम्ही आता चाललोय पुढे. बघा धार वगैरे करून इथे सर्व मच्छीवालेच असतात ना. हे सगळं धक- अरे बघा, हा हा आहे भाऊच्या धक्क्याचा मेन गेट, मेन एंट्रन्स. आम्ही आता बाहेरून आलो ना, ते बाहेरच होतं, ते मच्छीवाले वगैरे जे बसले ते बाहेरच होतं. आता आम्ही आतमध्ये चाललोय, चला. हे बघा जे असे घेऊन जातायत ना, हे पण विकायलाच नेतात ना, हे पण विकायला नेतायत आता. हे म्हणजे जे लोकल असतात ना, जे असे फिरतात वगैरे, तेच आहेत हे, इकडून घेऊन जातात. समोर समुंदर आहे. हे बघा इथे ही पण बोट आहे, चालू आहे, चालू आहे बघ तिथे. ती समोर जी दिसते ना ती चालू आहे आणि ही बंद आहे. आणि हे बघा हे क ते पाणी वगैरे पूर्ण. आम्ही आतमध्ये आलोय, ते दोन्ही साईडला पाणी आहे, खूप जास्त पाणी आहे. बघा, समुंदर आहे, पूर्ण समुंदर आहे. आणि अजून जो तुम्हाला समोरचा रस्ता दिसतोय ना, अजून आम्हाला तिथे चालत जायचंय आता. किती मच्छीवाले म्हणजे असे घरातल्यासाठी वगैरे पण, म्हणजे कसं सकाळचंच असतंय. किती वाजेपर्यंत असतं?
एक दोन वाजेपर्यंत.
एक एक दोन वाजेपर्यंत असतं, रेअरली दोन वाजेपर्यंत, नाहीतर एक वाजेपर्यंत ऑलमोस्ट चांगला जो माल असतो ना तो संपून जातो. आणि काय काय तर म्हणजे कसं एकदम म्हणजे रात्रीच येतात आणि सकाळपर्यंत त्यांचं संपून जातं सर्व. तर जे मेन आहे ना ते आता आतमध्ये गेल्यावरच तुम्हाला माहिती पडेल कसं आहे काय. आणि तिथे तर खूप जास्त, इथेच इतकी गर्दी आहे, आता प- आतमध्ये बघा किती गर्दी असणार ना. बघा आता आम्ही आतमध्ये, आता आहे ना गाईस, आम्ही फायनली आतमध्ये आलोय आणि इथलं तुम्ही गर्दी वगैरे बघू शकता. आणि दोन्ही बाजूला आहे, इथे पण आहे पूर्ण मच्छीचंच वगैरे. हे बघा, हे जे लोकल वगैरे विकतात ना असं, ते पण इथूनच घेऊन जातात सर्वे, जे असे विकतात ना रस्त्यावर वगैरे.
फिरतात ते रस्त्यावर घेऊन वगैरे, ते ह्यांच्या टोपलीने तुम्ही ओळखू शकता आणि बघूही शकता. हे बघा सर्व. आणि ना इथे आपलं असतात ना झिंगे, झिंगे पण इथे अ, सोलून देतात वगैरे असं, म्हणजे कोणाला असं सोललेले पण पाहिजे असं नाही ना, ते पण भेटतात. आणि बघा इथे असं क्रॅब्स वगैरे पण आहेत. हे बघा क्रॅब्स बघा तुम्ही बघा, आणि किती फ्रेश आहेत एकदम. ते त्यांचे नांगे तोडतायत वाटतं, नांगे नांगे त्यांचे तोडत आहेत हे लोक. हे अंकल जे आहेत ना ते नांगे वगैरे तोडतात. हे बघा, ते आम्ही आता आतमध्ये चाललोय. हा, आतमध्ये भरपूर मोठा आहे.
अच्छा, ठीक है.
हे ना गाईज, इथे ना म्हणजे व्हिडिओ शूट वगैरे करून देत नाही, तरी पण मी काढते आणि तुमच्याशी थोडंसं शेअर करते आतमधलं. इथे नाही जे इथले स्टाफ आहेत ना ते आम्हाला बोलले की इथे व्हिडिओ वगैरे काढायचा अलाउड नाही आहे. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट माझी मोठी मम्मी आणि मामी वगैरे जिथे बसते ना बारा नंबरला, तिथेच डायरेक्टली घेऊन चालते. चला, हे बघा झिंगे बघा, हे टायगर प्रॉन्स बघा किती फटाफट फटाफट सोलता येते. आणि ते नॉर्मल झिंगे असतात ना ते वाले आहेत.
चल चल.
बघा इथे मच्छी बघा, आणि इथे बघा सगळ्या मिक्स मच्छ्या आहेत आणि मच्छ्या वगैरे जे आहेत ना तेच आहेत तिथे. गर्दी बघू शकता तुम्ही किती सा-, जास्त आहे. हे बघा, हे बघा इथे मच्छीचा बघा किती ढीग लावलेला आहे. हे बघा. आणि आ, ही आहे ना, ही जी मच्छी आहे ना मुंजर, मुंजर मच्छी आहे. आणि, आणि ही काटा बोंबील. हे बघा, बघा हे रॉबिस्टर मच्छी आहे. शिवा शिवा टायगर पण होते ना.
हा गेले ते, यांचा माल होता गेला.
हे टायगर प्रॉन्स आहेत ना, हे टायगर प्रॉन्स बघा.
काय कुठे ग? अरे आम्ही आतमध्ये आलोय आणि थांबा, माझ्या मोठ्या मम्मीला तुम्हाला तुमच्याशी भेटवते. माझ्या मोठ्या मम्मीला. हे बघा, हे बघा, <laughs> संपलं सगळं. हे बघा, हे आहे माझी मोठी मम्मी आणि ही माझी मामी आहे. हे बघा,
घ्यायचे का तुम्हाला?
कितीला दिले पापलेट?
साडेतीन हजाराला देणार.
साडेतीन हजारला किती पीस? पाच पीस. अच्छा दाखवा. हे बघा, हे मामीकडचे. हे बघा, अजून आतमध्ये काय आहे? हे बघा, त्यांच्या गिरायकीचा टाइम चालू आहे आणि आम्ही त्यांना डिस्टर्ब करायला आलो इथे.
राणी मच्छी.
हे बघा, ही राणी मच्छी आहे,
ही मुशी.
ही मुशी, बेबी शार्क. हे बघा,
ही राणी मच्छी.
कोणची आहे?
राणी गोबरा.
गोबरा. बोबरा बोबरा मच्छी. हे बघा, हे आमचे सगळे घरचेच आहेत मच्छीवाले. गावस आहे, गावस आहे.
हे कोणची आहे? ही कोणची?
ही बांगडा आहे. ते माहितीये वल्ले बोंबील आहे. बघा गाईस, आता आहे ना आम्ही ते पुढे पुढे चाललोय आणि जर आमचे कोण असे रिलेटिव्ह वगैरे भेटले ना, त्यांच्याशी पण तुम्हाला भेटवते. कोण ओळखीचं वगैरे दिसले ना, दुसऱ्या मावश्या वगैरे, त्यांच्याशी त्यांच्याकडे पण जाते. आहेत असे भरपूर जे म्हणजे मच्छी वगैरे विकतात ना, त्यांच्या त्यांना पण भेटवते. कुठली डुगी? ही बघा कसली डुगडुगी आणि किती मोठीची मोठी आहे.
थोड़ा ऐसा उठा के दिखाओ ना, थोड़ा ऐसा उठा के दिखाओ ना.
उठा के ये है कितने का ये? पंद्रह सौ का एक पूरा. अच्छा, कैसा किलो रहेगा वो? कितने किलो का रहेगा? किलो किलो पाच किलो आहे.
कितना किलो का रहेगा?
पाच किलो फिश आहे ना, ती एक पूर्ण तुम्हाला पंधराशे मध्ये भेटेल. पंधराशे ला आहे, पंधराशे.
और तुम लोग भी आ जाओ लेने के लिए. बोलो. ये हलवा है ना?
पंधराशे हलवा आहे ना, हा तो प- पूर्ण पंधराशे ला भेटेल. मुशी वगैरे आहे.
बघा इथे ना अशा टोपल्यांमध्ये लावतात, जसं पाहिजे तसं आपल्याला भेटतं, वजन करून वगैरे, किंवा वाटे पण असतात. कोणची कोणची मच्छी आहे?
मग पापलेट आहे, सुरमई आहे, हलवा आहे, काय का नाही सांग.
का- म्हणजे प्राइस सांग, प्राइस.
हे बघ, हे साडेतीन, पंचवीस, बाराशे, दोन हजार.
अच्छा अच्छा, प- कमी होईल ना? कमी होईल का? कमी होईल. हे बघ, किती नंबर आहे तुझा?
सतरा नंबर पाठीमागे.
हा सतरा नंबर आहे. बघा, हे जे सतरा नंबर आहे ना, तिथे ही ताई बसते. मावशीचीच मुलगी आहे माझी. कुणाला पाहिजे असलं ना तर हिच्याकडे पण येऊन घ्या. बाय. हे बघ, ही मावशी, हिची मुलगी होती ती तिथे बसलेली ना ज्योतिताई, हिची मुलगी होती ती. ही पण मच्छीवालीच आहे माझी मावशी. माझ्या मम्मीच्या लहानपणाच्या मैत्रिणी आहेत ह्या सर्व मच्छीवाल्या. ही कल्पना ताई, हे बघा, हे आहे माझी मावशी आहे ही पण, आणि ही त्यांची मुलगी आहे ताई, कल्पना ताई. काय काय मच्छी का संपली सगळी? काय सगळं विकून झालं? आम्ही विकल्यानंतर आलो, सगळ्यांचं विकून पण झालं आणि आता आलो आम्ही. हा
छोट्या बायकोकडे पापलेट आहे ना ना
कुठे आहे ती? हे बघा, इथे बघा किती सारी मच्छी आहे. पण आता क- कुठली मच्छी आहे? कुठची? वही नाम है क्या उसका?
हाँ तो वही है लाली.
हे लाल म- लाल नाही, लाल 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 लाल. ही लाल मच्छी आहे आणि ही मिक्स मच्छी आहे. चल पुढे बघूया. तर पुढे कोण भेटतं का नाही काय माहिती. बघा असं इथे यांनी लावलंय.
ही बघ ही माना बाई माना.
कोण तू? बो- मी बोलत नाही ग तिच्याशी. बोलू का? हे बघा, हे पण आमच्या इथलेच आहेत. ते बघा, ते मामी आहेत ना, ते लाजायला लागलेत. ते त्यांचा फेस नाही दाखवते. मामा आहे, त्यांची वाईफ आहे, ते नाही दाखवते. हे बघा, ओ मामी कुठे गेल्या त्या? काय मामी एवढा लाजताय का? फेमस होणार ना तुम्ही. मच्छीवाले ते हे ना खूप लाजत आहेत आणि त्यांच्या इथे मच्छी वगैरे आहेत आणि ते लाजतायत खूप. चल
बस झालं, तिथं नको
झिंगे वगैरे सोलून दे ठेवतायत टपात. हे बघा त्यास आता आहे ना सध्या धक्का बनतोय गाईज, म्हणून ना तिथे पूर्ण सपोर्टला काय नाहीये, तरी पण लोक बसलेत तिथे. बघा ना काहीच सपोर्टला नाही पाठीमागे. हे बघा पूर्ण असं ओपन आहे, सध्या धक्का बनतोय.
चल.
हे बघा आता आहे ना त्या साईडला पण असतं, पण ना आम्ही तिथे नाही गेलो कारण की म्हणजे बोलले की तिथे फाईन वगैरे मान मारतात. आणि आम्ही ना आता किती वाजलेत, नऊ वाजून गेलेत, नऊ वाजून दहा मिनिटं झालेत. आणि ते बघा तिथे जे आहेत ना बसलेले वगैरे ते असे फाईन वगैरे मारतात आतमध्ये, इथे व्हिडिओ वगैरे अलाउड नाहीये ना म्हणून. बघा इथे फिश बोटवर वगैरे पण हे बघा बोटिंगच्या इथे बघा किती सारे मच्छी वगैरे. तिथे भीती वाटते गाईस, मी जास्त पुढे जात नाही कारण की आपण व्हिडिओच्या नादामध्ये कसं काय पण होऊ शकतं, म्हणून मी लांबूनच काढते. बघा तुम्हाला दिसत असेल बघा बोटी वगैरे बघा ना किती. मी जशी जशी थोडी पुढे जाते ना माझे पाय थोडस हे होत आहेत, भीती वाटते. हे बघा इथे ना गाईस तुम्हाला जर मच्छी वगैरे घ्यायची असेल ना तर तुम्हाला सकाळ सकाळीच यावं लागेल, कारण की ते सकाळचंच जास्त क्राऊड असतं आणि तेव्हा तुम्हाला हा बघा पासिंगचा, हे बघा हे बघा तिथे असं म्हणजे जे आहे ना आतमध्ये बोट, त्याच्या आतमधून बर्फ पाण्यामध्ये हे बघा ना पास म्हणजे ते टोपल्यांमधून आता इथे इथून इथून जेव्हा काढतात ना तर इथे ना बोली लागल्या जाते.
ते बघ पासिंग करतात.
मग इथून बोली कितीला म्हणजे काय बोलतात त्याला, बोली कितीला लागते कायला, म्हणजे तसं बोली लागून मग जास्तच नाही ते हे जे म धंद्यावाले मच्छीचा धंदा वगैरे करतात ना ते इथून घेतात ह्यांच्याकडनंच, है ना. हम्म.
अ, ते ऑक्शनचं वगैरे जे असतं ना गाईस, ते ना आता आपल्याला नाही बघायला भेटणार, कारण की आता खूप उशीर झालाय. ते ऑक्शनचं वगैरे सकाळीच करतात. अजून बारा मिनटं झालेत आणि आम्ही ना अ, कितीला आलो इथे? आम्ही अ, साडेआठच्या नंतर, आम्ही साडेआठ वाजता आलो इथे. तिथे ना सकाळी सात वा सात वाजताच तिथे बोली वगैरे लागल्या जातात. मग आम्हाला त्याच्यासाठी ना थोडंसं लवकर यायला पाहिजे होतं. तर ऑप्शनचं बघा, हे सगळे ना काट्यावरचाच माल आहे, हा काट्याचाच माल आहे सर्व. हे आता जे काढतायत ना, हा सगळा काट्याचा माल आहे. आणि मला पण जर फिश वगैरे घ्यायची असेल ना, तर तुम्हाला आहे ना इथे लवकर यावं लागेल, कारण की ते सकाळचंच जास्त करून खूप क्राऊड वगैरे जे असे म्हणजे लांब लांब न मच्छी वगैरे घ्यायला येतात ना, ते सकाळचे लवकरच येतात आणि लवकरच घेऊन जातात. हे बघा, आता आम्ही परत आहे ना रिटर्न आलोय इथे त- बारा नंबरच्या इथे मामीकडे आणि माझ्या मोठ्या मम्मीकडे. कुठे आहे ग? माकुल. हे बघा, इथे ना खूप म्हणजे हे असतं, घाई गडबड असते हो सर्वांची सकाळ सकाळची इथे. बघा, हे पण माझे मावशीच आहे. हे बघा, बरी आहे बरी आहे.
बरी आहे.
तुम्ही कसे?
कसे काय आले? फिरायला आले?
हा, फिरायला आलोय. कोणची कोणची मच्छी आहे मावशी?
हा?
कोणची कोणची मच्छी आहे?
पिशी आहेत, नारबा आहे, बके आहे, बांगडे आहे, राऊस राणी, रावस आहे, राणे आहे.
मग कि- किती कितीला आहे?
हे आठशेला आहे, सहाशेला आहे, हे पाचशेला आहे.
हे आठशे, सहाशे आणि पाचशेला. आणि हे पाचशे.
हे बी पाचशेला.
काय कोणची मच्छी आहे? कुपा, कुपा आहे, कुपा. कितीला आहे? पाचशेला एक, दोन, चार, चारही पाचशेला. अरे, ही चांगली डील आहे. हा, थोडा. हे बघा, इथे ना पाठीमागे पण सगळे बसलेले, खूप मोठा आहे. आणि इथे पण ते पूर्ण तुम्हाला जिथपर्यंत दिसत आहे ना, आणि त्याच्या आतमध्ये पण, इथे आतमध्ये पण असं गेलेलो ना आपण मगाशी, तिथे त्या साईडला पण ना, त्या त्या बाजूला तिथे अं, हे असतं ना, फाईन वगैरे जे मारतात ना ते लोक असतात. त्याच्यामुळे ना आम्ही त्या साईडला नाही गेलो. मग इथल्या इथे थोडंसं काढला, तिथे फाईन वगैरे मारतात म्हणून आम्ही नाही तिथे अलाउड, त्यांनी अलाउडच नाही केलं.
पण जाऊन आलो, व्हिडिओ वगैरे काढून आलो ना. आता इथे मम्मीच्या इथे थांबलोय, मोठ्या मम्मीच्या इथे. त्यांच्याकडे अ, पापलेट वगैरे असतात आणि अ, खूप अ, म्हणजे फ्रेश मच्छी ठेवतात ते. आणि बार्गेनिंग वगैरे तुम्हाला तुम्ही म्हणजे रिजनेबल प्राईसमध्ये असतं. तर इथे हे बघा, बारा नंबरमध्ये हे बघा, बघून घ्या त्यांना. इथे आले ना, माझं नाव घ्या, अश्विनी अ, अश्विनी शिंदे म्हणून, तर तुम्हाला इथे ते डिस्काउंट वगैरे देतील. माझं चॅनलचं जे नाव आहे ते सांगा, तर ते अ, तुम्हाला बऱ्यापैकी डिस्काउंट देतील. ही माझ्या मामीची टोपली येते, ते गेले तिथे नाश्ता आणायला. बघू शकता तुम्ही किती ताट. तर आता आम्ही घरी चाललोय. मोठ्या मम्मीला वगैरे भेटलो आणि मामी पण आमच्या सोबत येते घरी, म्हणजे आम्ही मामी सोबतच चाललोय. हे बघा गाईस, गर्दी इथे. म्हणजे आता आम्ही बाहेर आलो. आतमध्ये खूप बोलत होते की व्हिडिओ नका काढू, व्हिडिओ नका काढू, तरी पण बघा मी तुमच्यासोबत शेअर करायचं होतं म्हणून मी काढला. आम्ही घरी चाललोय. शिवा, तू फर्स्ट टाइम आले असेल ना सकाळसोबत? हिची मम्मी मच्छीवाली आहे, म्हणजे माझी मामी, माझी जी मामी आहे ना सख्खी, ती म्हणजे अं, माझी मामी आणि मोठी मम्मी, ते तुम्हाला मी अ- अगोदर पण सांगितलेलं. ते पण इथे मच्छी वगैरे विकतात. आणि लहानपणापासून हे म्हणजे माझी मामी वगैरे, म्हणजे आम्ही जो जेव्हा लहान होतो ना तेव्हापासून, म्हणजे खूप वर्षापासून विकतात. तर अ, ही पण फर्स्ट टाइम आली आज माझ्यासोबत. ब्लॉगिंग ब्लॉग काढायचा होता म्हणून आम्ही फर्स्ट टाइम आलो आणि म्हटलं मग तुमच्याशी पण शेअर करावं म्हणून मग तिला मी घेऊन आली. मेरी अ, काय बोलतात, माझी अ, बहीण कमी आणि फ्रेंड जास्त आहे, मामाची मुलगी माझी लहानपणापासून, म्हणून मी तिलाच घेऊन आली. हे बघा, हे बघा कसे बोलतायत बघा, पाठून बघा, हे बघा. टोप टोपली वगैरे ते सर्व, ते रॅक, हे ते रॅकेट ब रॅक बघा ना किती सारे आहेत. आणि आता आम्ही बाहेर निघालोय, म्हणजे धक्क्याच्या बाहेर निघालोय आणि मामी वगैरे ते लोक पुढे चाललोय, आम्ही पाठून पाठून येतोय. स काय आहे एंट्रन्सच्या, म्हणजे आता बाहेर निघालो. मामी वगैरे चाललेत ना. हे बघा, हे टेम्पो भरून भरून असं म्हणजे मच्छ्या येतात ना शिवानी. हा, हे असे टेम्पो भरून भरून अशा मच्छ्या येतात इथे.
आणि जो गेट आपण मगाशी दाखवला ते चंबारगोदी, चंबारगोदी बोलायचं टॅक्सीवाल्यांना, चंबारगोदी बोलायचं, टॅक्सी बोलायचं. भाऊचा धक्का आहे ना, चंबारगोदीच्या रोडने जायचं असं बोलून मग इथे यावं लागतं. हे बघा टेम्पो, हे जेवढे पण टेम्पो दिसत आहेत ना ते सगळे याच्यामध्ये मच्छाच मच्छा येतात. बघा आता आम्ही भा म्हणजे चाललोय घरी, तर टॅक्सी वगैरे पकडू आणि मग जाऊ घरी. परी झोपली आहे माझी आणि आम्ही आलो इथे. जिवंत क्रॅब्स आहेत.
मामा बोंबील द्या.
हे किती पूर्ण?
हा पूर्ण आठशे ला.
आठशेला. बघा जिवंत क्रॅब्स आहेत.
काय देणार बोला ताई?
कसे आहेत?
सगळे आठशेला देते.
आणि हे वाले कसे आहेत?
त्या पण तेवढ्याच आहेत.
चारशे सातशेच्या घे, सगळ्या कमी करून देते, घे चल. काय देते बोल, काय देणार?
कितीला?
मी then, मी बोलन ते तू देशील.
सातशे बोल. मला परवडल्या तर दिल्या, नाही तर राहिल्या. बोल काय?
तीनशे रुपये पण या बरोबर नाही.
जिवंत क्रॅब
सगळ्या चांगल्या आहेत. ती आताच ये झाली, ती कवटी फेकून जाईल.
नाही मावशी, ब- आ?
ये चांगलं आहे, तुला खोलून देणार. बोल चल. ये कैसा है? मेरी बात सुनो, ये दो डजन से ऊपर निकलेगा.
कितीला आहे?
ये बाराशे, ये पंधराशे,
आणि ते हे छोटे वाले आहेत ना, ते कितीला?
ये छोटे, ये सातशे.
सातशे.
सुरमई सहाशेला आहे. किती पाहिजे तुम्हाला? इकडे या, इकडे या. ओ दादा, ओ ओ चारशे. ओ दादा, सुरमई
कितीला
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
आहे?
पहिले बंद करते, बंद.
ह्या सहाशेला. चला तर मग आता आपला व्हिडिओ संपलेला आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.